ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ. लाना है, लाना है, बैलेट पेपर लाना है, लाना है, लाना है, बैलेट पेपर लाना है. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
लोकतंत्र का हत्यारा कौन?
ईव्हीएम, ईव्हीएम.
लोकतंत्र का हत्यारा कौन?
ईव्हीएम, ईव्हीएम.
लोकतंत्र का हत्यारा कौन?
ईव्हीएम, ईव्हीएम.
ईव्हीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया. ईव्हीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया. ईव्हीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
पत्रिकांवर निवडणुका घेण्यात याव्या यासाठी मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं राहत आहे. दिल्लीतही सुप्रीम कोर्टाचे वकील मंडळी या निमित्ताने आंदोलन करत आहेत, निवडणूक आयोगाला मागणी करून किंवा हे जे निवडणूक आहे ही बॅलेट पेपरवर घेण्यात यावी, कारण ज्या पद्धतीने ईव्हीएममधून जे मतदान होतं आहे ते संशयरहित असावं, परंतु ईव्हीएममधून होणारं मतदान हे संशयास्पद आहे. अनेक निवडणुकांमध्ये VVPAT आणि EVM मतदान, EVM machine जे आहे यात झालेलं जे मतदान आहे ते काउंटिंगमध्ये त्याचा ताळमेळ बसत नाही, त्यामुळं बऱ्याच ठिकाणी मिसमॅच झालेला आहे. EVM मशीनवर जनतेचा आज घडीला भरोसा नाही, त्यामुळं केंद्रीय निवडणूक आयोगाने जनमताचा आदर करत आणि सुप्रीम कोर्टातील तसेच देशभरातील जी वकील मंडळी या निमित्ताने विविध शहरांमध्ये जे आंदोलन उभा करत आहेत, जी मागणी लावून धरलेली आहे, त्या मागणीचा विचार केंद्रीय निवडणूक आयोगाने करणे गरजेचे आहे. जालन्यामध्ये आम्ही वकील मंडळींनी डेमोक्रेटिक लॉयर्स फोरम या बॅनरखाली आज जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्यासमोर एक धरणे आंदोलनाचा कार्यक्रम करून ही मागणी लावून धरलेली आहे की येथील लोकसभा निवडणूक आणि तदनंतरच्या सर्वच निवडणुका या मतपत्रिकांवर घेण्यात याव्यात, कारण मतपत्रिकांवरची जी काही पद्धत आहे ती कोणत्याही पद्धतीने संशयास्पद नाही. मतदाराला खात्री आहे की आपण कोणाला मतदान केलं आहे, ही खात्री मतपत्रिकांवर जेवढी आहे तेवढी EVMवर नाही, कारण EVMवर टाकलेलं मत हे कोणाला जातं आहे याबाबत मतदारांना संशय आहे. कारण मतदान यंत्रात ज्या पद्धतीने मतदान केलं चाललंय ते मतदान आपण ज्या उमेदवाराला मत दिलंय त्यालाच जातंय का, हा विषय मोठ्या प्रमाणामध्ये संशयास्पद ठरत असल्यामुळे अनेकांची जी मागणी आहे ती मागणी योग्य आहे. कारण चंदीगडमध्ये पण ज्या पद्धतीने सत्ताधारी भाजपने महापौरच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने बॅलेट पेपरचा पीठासीन अधिकाऱ्याच्या मार्फत ज्या पद्धतीने त्यांनी एक दुरुपयोग केला आणि दडपशाहीचा अवलंब करत इंडिया आघाडीचे निवडून आलेले जे उमेदवार होते, ज्यांना 20 मतं आवश्यक पडलेली होती, त्यांची 8 मतं पीठासीन अधिकाऱ्यानेच गैर प्रकाराने खाडाखोड करत बॅलेट पेपरवर महापौर पदाची निवडणूक जर का भाजप बळजबरीने बळकावून घेत असेल तर पंतप्रधान पद असेल, केंद्रातली सत्ता असेल, ही हडपण्यासाठी भाजप कोणत्या थराला जाऊ शकतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे चंदीगडची महापौर पदाची निवडणूक. त्यामुळं ही जे लोकतंत्र आहे आपल्या भारताचं, या भारताचं लोकतंत्र टिकवण्यासाठी आज सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मतदान प्रक्रिया जी आहे ती पारदर्शी व्हावी, संशयास्पद त्याच्यामध्ये कोणतीही बाब नसावी, यासाठी जे आंदोलन उभं राहत आहे, ठीक आहे, बरेच जण म्हणत आहेत की बाबा आता कालावधी कमी आहे, एवढ्या कमी कालावधीमध्ये बॅलेट पेपर कसं शक्य होईल? पण ज्या देशामध्ये 4 घंट्याच्या अवधीमध्ये नोटबंदी करू शकतात आपले पंतप्रधान, तर आज 3 महिन्याच्या अवधीमध्ये बॅलेट पेपर का नाही होऊ शकत? त्यामुळं ही जी मागणी आहे ती एकदम रास्त आहे. जनभावनेचा आदर करावा, कारण किती नाही म्हणलं तर 2019च्या निवडणुकांमध्ये भाजपला पडलेलं मतदान हे 37%, 63% हे मतदान भाजपच्या विरोधातलं आहे. आज या 63% मतदारांचं जे म्हणणं आहे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, तर ते योग्य आहे. त्यामुळं डेमोक्रॅटिक लॉयर्स फोरम जालना यांच्या माध्यमातून आम्ही ही मागणी करत आहोत की येती निवडणूक आणि त्यानंतरच्या सर्वच निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या. आज आमच्या डेमोक्रॅटिक लॉयर्स फोरमला जालन्यातील विविध संघटना, मग टिपू सुलतान ब्रिगेड असेल, त्या व्यतिरिक्त शेतकरी संघटनेचे साईनाथ चिन्नादोरे साहेब असतील, टिपू सुलतान ब्रिगेडचे सय्यद करीम सय्यद रहीम जालना जिल्हाध्यक्ष हे आहेत, यांनी प्रत्यक्ष येऊन आमच्या या धरणे आंदोलनास पाठिंबा दिला. त्यामुळं डेमोक्रॅटिक लॉयर्स फोरम जालनाचे मनोबल निश्चितच उंचावलेलं आहे आणि ही मागणी लावून धरण्यासाठी आपण यापुढेही विविध संघटनांच्या सोबतीने हा लढा सुरू ठेवू. जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हा लढा सुरूच ठेवावा लागणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं सर नाव?
Advocate DK Kulkarni.